ओके, दिसतंय का? नाही ना, लय लांबून यायला लागले तुम्ही, आवाज यायचा नाही.
आवाज
थोडी या पुढे आता. ओके, दिसावं व्यवस्थित. अं, करा चालू. नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपले सहर्ष स्वागत करीत आहे यूट्यूबच्या पुढच्या सिरीजमध्ये. मी बालाजी विक्रमराव देशमुख. तर आजचा आपला विषय आहे कीटकनाशक फवारणी करताना घ्यायची काळजी. तर काय काळजी घ्यावं का जेणेकरून शेतकऱ्याला कमीत कमी त्याच्यातून नुकसान व्हावं आणि पिकासाठी फायदेशीर व्हावं. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. धनंजय रामदास जाधव, मंगरुळ.
बरं, आपलं साहेब मग बरं, दोघं पण अं, आपले साहेब क- मंगरुळचेच आहेत.
महादेव राजाराम काळे.
तर आज अं, महत्त्वाचं म्हणजे काळजी कुठली घ्यायची पहिल्यांदा सांगतो. तर अं, एक मिनिट दाखवा. तर ह्या बॉटलवर कसं असतंय, बॉटलवर चार प्रकारचे, पहिल्यांदा अधिकृत विक्रेत्याकडून बो- औषध खरेदी करायचे. अधिकृत विक्रेता म्हणजे ज्याकडून लेबल आहे किंवा ज्याचं रजिस्ट्रेशन आहे त्याच्याकडे. नंतर ह्या बॉटलसोबत एक क्लेम असतं, एक प- हे असते, चिठ्ठी असते, त्याच्यावरती लेबल क्लेम असते.
हां.
लेबल क्लेम म्हणजे कुठल्या घटकासाठी आहे, कुठला घटक आहे, कुठल्या औषध कुठल्या पिकासाठी वापरायचे, कुठल्या किडीसाठी वापरायचे, हे सगळं बघून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यावर चार प्रकारचे त्रिकोण असतात.
हं.
तर चार प्रकारचे त्रिकोण असते, तर त्याचा सगळ्यात ते रंग कसा असतो, एक हिरवा, निळा, पिवळा आणि लाल.
हां.
तर लाल सगळ्यात हार्ड असते, म्हणजे ती कुठल्या पिकासाठी वापरायचं आहे किंवा कुठल्या किती तीव्रता आहे त्याच्यानुसार त्याचं ते डिस्क्रिप्शन असते. समजा त्याच्यानुसार तुम्ही बघायचे. तर आता औषध वगैरे खरेदी करी घेतली, शक्यतो खरेदी करताना अधिकृत डीलरकडून घेतलं तर सोबत वेगळी पिशवी न्या, जेणेकरून बाजारला गेलात त्या पिशवीत आणलं, बाटली लिकेज असली काय असली शक्यतो टाळा, कारण सध्याच्या परिस्थितीत मॉलिक्यूल हार्ड झाले, मॉलिक्यूल सोपे नाही, त्याच्यामुळे हे करा. बरं, आता फवारणी चालू केली. आता सध्या परिस्थितीत काय वाढलंय फवारणीचं, आता सुरुवात एकदम चांगलं चांगल्या क्वालिटीचं औषध घ्यायचं, विचारून घ्यायचं, शिफारशीमध्ये घ्यायचं, शिफारशीपेक्षा जास्त टाकायचं नाही. दुकानदाराला विचारायचं, कृषी विभागाला विचारायचं, तज्ज्ञ माणसाला विचारायचं, कोणाला बी असू दे. तर फवारणीची सुरुवात करताना आता भरपूर शेतकरी काय करलेत, बनेल काढ, हंड्रेड कर, डोळ्याला नको, कशाला नको, काय नको. ह्याच्याने काय होतंय, आपले हेच त्वचा त्वचेवर परिणाम पडते.
त्वचा रोग.
कुणाच्या हाताला लागले, कुणाची वीज आहे, त्याच्यामधून जर गेलं तर जास्त नुकसानकारक होते. आता जाणवत नाही, ही भविष्य काळासाठी नुकसानकारक गोष्ट आहे. तर आपण बघू शकतात साहेबांचं कसं केले, अंगभर कपडे घालायचे, अंगभर अंगभर कपडे घालायचे.
हं.
पहिल्यांदा बॉटल उघडताना, औषधी करताना त्यांनी काय करायचे, हँडग्लोव्ह घालायचे.
हं.
हँडग्लोव्ह घातल्यानंतर पायात बूट असावं, पूर्ण कपडे असावं, मास्क असावं, चष्मा असावा आणि डोक्याला बांधावं, म्हणजे जेणेकरून काय होईल, संपर्क कमी येतो कीटकनाशकांचा आणि तुमचा.
हो.
आणि ह्याच्यानंतर काय होतं की बाबा हे सगळं केलं व्यवस्थित, एक पीपी किट येते, पण शक्यतो पीपी किट आपल्याला भेटेल नाही भेटेल, तर ह्या प्रायमरी गोष्टी करावं. मास्क जरी टायमाला नाही भेटला तरी हात रुमाल बांधायचा, डोक्याला बांधायचा, चष्मा घालायचा, बेस्ट, म्हणजे तुमचा संपर्क कमीत कमी येईल. त्याच्यानंतर काय करायचं, फवारणी करताना फवारणी ही वाऱ्याच्या दिशेनं करायची. काही लोक आता कसं करायला लागले, वारा असायला लागलाय, तुम्ही असे चालले की अंगावर येते तुमच्या, ते अंगावर आलेलं डायरेक्ट तुमच्या नाकात चालले आणि ह्याचा त्वचेतून कमी पण श्वसनातून जास्त फरक होतो. तुम्ही मास्क घातला तर तुमचा भरपूर प्रमाणात कमी होतो. आता लोकांना वाटेल की वा आता सध्या परिस्थिती नाही, पण ते भविष्य काळासाठी एक नुकसानकारक आहे तुमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी किंवा माझ्यासाठी, मी जरी फवारणी केली तरी.
हो.
तर ह्याच्यानंतर काय करायचं, अं, फवारणी करायची. फवारणीची वेळ ही शक्यतो सकाळी अकराच्या आधी करा
हो.
आणि संध्याकाळी चारच्या पुढे करा. दुपारी का करू नये, दुपारी काय करते त्या पानावरचं कसं असते ते बाष्पीभवन होऊन म्हणून पानाचे ते टोमॅटो असतात किंवा पर्णरंध्र असते ते बंद करून घेतात. ते बंद केल्यामुळे जे औषध शोषून घेण्याची ताकद आहे त्याची, ते औषधच शोषून घेत नाही. औषध शोषून न घेतल्यामुळे तुम्ही किती जरी फवारणी केली उन्हामध्ये तरी अडचण येत नाही. आणि उन्हात जर तुम्ही उघड्यावर केलं तर तुम्हाला तुम्हाला घाम येतोय, तुमच्या घामाबरोबर ते औषध पडलेलं ते मध्ये जाते सापवून.
हं.
आणि फवारणी करताना शक्यतो काय करायचं, आता आता नोजल घेतला, एक पिकापासून आणि माणसापासून व्यवस्थित अंतर ठेवायचं.
हं. हं. हं.
पिकापासून बी सहा इंचाचं अंतर ठेवायचं, म्हणजे ठराविक, तुम्ही डायरेक्ट खाली बी करू नका आणि वर बी करू नका, एक व्यवस्थित अंतर न ठेवलं तर त्याचं.
एवढं.
आणि फवारणी शांत करायची. गडबड आता लोक कसे पोराला फवारणी दिली की सनसन सनसन करून चालले, तसं करू नका. तर शक्यतो समजा अशी फवारणी करा, जवळच्या जवळच करा समजा, जेणेकरून त्याचा उपयोग होईल. फवारणी शांततेत करा, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने करू नका. आणि फवारणी करताना सकाळी न्याहारी करा, सुरुवातीला काहीतरी खाऊन घ्या.
हं.
विषय काय होतो, न्याहारी केली न्याहारी केली तर तुमच्या पोटामध्ये काहीतरी जातं.
हा.
काही लोक उपाशीपोटी करतात, दिवसाला सहा सहा सात सात घंटे आठ आठ घंटे हे करतात, तर तसं करू नका.
हा, बोल की बालू. गावात जरा इकडे दादा बोलल्या.
तर त्याने मग काय होतं की जर तुम्हाला जास्त तुम्ही दिवसा केलं तर थकवा येतो, मळमळ येतं, संडास लागते किंवा काय होते, अशा गोष्टी होत्या.
आजच्या दिवस थांबू, उद्या उद्या नाही नाही, होऊन झालं मग ते काय झालं.
तर त्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही काय करा, लवकरच आपलं जेवण करा, म्हणजे न्याहारी करा सुरुवातीला, जेणेकरून तुम्हाला त्या त्रास त्रास होईल.
हो.
आता हे झाल्यानंतर एक तुमचा पंप असतो, इलेक्ट्रिक पंप असतो, एस टी पी असतो, याची काळजी घ्या, ह्याचं कुठं गळायला नाही पाहिजे, लीक नसला पाहिजे.
लीक नसतं.
लीक असल्यावर काय होतं, तुम्ही किती बी चांगल्या क्वालिटीचं औषध वापरलं तर त्याचा परिणाम शून्य होतो. ते पाणी तुमच्या अंगात येतं, ते पाणी तुमच्या अंगावर तुमच्या त्वचेला संपर्कात येतं आणि डायरेक्ट अटॅक होतो. आणि नोझल शक्यतो काय होतं, आता भरपूर कोणाचा समजा भरपूर दिवसांनी ठेवलेला असतो, उघडून काढता, तर नोझल काय करा, शक्यतो मास्क घालूनच, जर नोझलमध्ये काय बुडालं तर तोंडाने फुकू नका, शक्यतो काडीनं वगैरे काढा, लयच असेल तर नोझल बदला, पण तोंडाचा संपर्क येऊ देऊ नका.
हं. हो.
कॉन्टॅमिनेटेड सध्या आहेत, त्याच्यामुळे शक्यतो ते टाळा. आणि अजून एक काळजी घ्यायची म्हणजे हे सगळं झालं समजा फवारणी वगैरे झाली, दिवसा केली, सकाळी करा संध्याकाळी करा, जेवढं मटेरियल आहे हे फवारणी झाली की बाजूला काढून व्यवस्थित ठेवा, कुठं आपल्या गोट्यामध्ये किंवा बाजूला.
हं.
त्याचा आणि दररोजच्या कपड्याचा संबंध येऊ देऊ नका,
हं.
संबंध येऊ देऊ नका. म्हणजे जेणेकरून ते कपडे काढा, हात धुवा. महत्वाचं म्हणजे सगळं झालं की साबणाने व्यवस्थित हात वगैरे सगळे धुवायचे, फवारा काढायचा, बाजूला ठेवायचा. जे आता हे बाटल्या, तर बाटलीचा विषय काय होतो की सगळं वापरणं झालं, बाटल्या असो बाकीचे क्लोज असो किंवा हे असो, काम झालं की बाटल्या इकडे तिकडे फेकून देऊ नका, दुसऱ्या घटकासाठी वापरू नका. म्हणजे कुठल्या लोणचं ही म्हणजे घरच्या घरगुती बाटल्या नेऊ नका, कारण ह्याचा प्राद ह्याच्यामधल्या घटकाचा ही जाण्यासाठी कंटॅमिनेटेड जाण्यासाठी वर्ष दोन वर्ष जाते. तुम्ही चांगल्या पाण्याने धुवा, कशाने बी धुवा किंवा काही बी करा, तर बाटल्या शक्यतो बा कुठंतरी रानामध्येच खड्डा करा आणि त्याच्यामध्ये पुरून टाका, जेणेकरून संपर्क जाणार.
ते राहणार.
आता काय काय लोकांना कसं आहे, आता हे काय करावं सांगितलं, आता काय करू नये म्हणजे महत्वाचं म्हणजे फवारणी करताना, फवारणी करायच्या आधी आणि फवारणी चालू असताना ह्यात दोन तीन वेळेस तंबाखू, दारू, सिगरेट बाकीचं व्यसन करू नका. उघड्या हाताने तर तुम्ही काय काय लोक कसे आता नाद असतो प्रत्येकाला, काम चालू असतानाच करतात, ते डायरेक्ट तुम्हाला विष बाधा होते, डायरेक्ट विष बाधा होते. वाऱ्याच्या दृष्टीने फवारू नका. अशा औषधापासून लेकराला, म्हाताऱ्या माणसाला लांब ठेवा, लेकराचा संपर्क येऊ देऊ नका. औषधं एकदम जहरीत. आणि अजून विषय काय होतो ह्याच्यामध्ये कीटकनाशकाचं प्रमाण किती आहे आणि काय आहे याच्यानुसार फवारणी करा, कारण भरपूर काही भरपूर कीटकनाशक चांगले आहेत पण त्याचं कंटेंट चुकल्यामुळे नुकसान होतं. आणि शक्यतो ह्या हिशोबानच करा, रोगाची माहिती घ्या, रोग बघा आधी, रोग बघूनच फवारणी करा, जेणेकरून काय होईल तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट भेटेल. मग रोग एका दुकानदाराने एक दिले म्हणून तुम्ही फवारणी करू नका. तुमचं ते वाटलं तर रोग थोडं फिरा शेतामध्ये, इकडे काय रोग आहे काय नाही, चक्रीभुंगा आहे का, खोडमाशी आहे का, पा-, पाणी खाणारी आळी आहे का, उंटाळी आहे का, येलो वेन मोजाक आहे का, पिवळे पडलेले आहे का, बघा त्याच्यानुसार त्याचं रेमेडीज घ्या. उगाच लोक करायला लागले ते एक फवारणी घ्यायला लागलेत म्हणजे फवारणी घेऊ नका. तुमच्या सोयाबीनमध्ये तुम्ही चक्कर मारा दोन तीन दिवसाला, काय आता सध्या परिस्थितीत एकदम बेस्ट आहे सोयाबीनचं, काय आलं नाही, यांनी पहिली फवारणी घेतलेली, पण फवारणी करताना आता सध्या भरपूर अडचण यायला लागली.
हो.
आत्ता अडचण जाणवत नाही, भविष्यात अडचण. जसं साहेबांनी केलं पूर्ण कपडे झाकून सगळे व्यवस्थित करा, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव तुमच्या केमिकलचा तुमच्या अंगावर कमी होईल. तर एवढी माहिती सर्व ऐकल्याबद्दल धन्यवाद. आज दोघांचे बी, साहेबाचे आणि कॅमेरामॅनचे बी धन्यवाद. ओके, ठीक.